देशाचे पहिले भारतीय गव्हर्नर म्हणजेच डॉक्टर CD Deshmukh यांच्या जयंतीनिमित्त काल आमच्या गावामध्ये आरोग्य शिबिर भरवले होते आणि या शिबिराला मी आणि माझ्या कुटुंबाने आवर्जून भेट दिली. गेल्या गेल्या सिस्टरनी हिमोग्लोबिन चेक करण्यासाठी माझे रक्त घेतले आणि चांगली सुई टोचली. गमतीची गोष्ट म्हणजे गंधर्व सारखा माझ्या आजूबाजूला फिरत होता. त्याला प्रश्न पडला, नक्की इथे चाललंय तरी काय? रक्त घेऊन झाल्यानंतर डॉक्टरांनी प्रॉपर चेकअप केलं. त्यानंतर आम्हाला सर्दी, खोकला आणि इतर जे काही प्रॉब्लेम आहेत त्याच्यावरची औषधं व्यवस्थित समजावून सांगितली आणि दिली. एकीकडे सिस्टर TTचं इंजेक्शन पण देत होत्या. हे सगळे गव्हर्नमेंट सर्वंट. काल रविवार सुट्टीचा दिवस असून देखील आमच्यासाठी इथे आरोग्य शिबिर भरवले, याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. डॉक्टर CD Deshmukh यांना विनम्र अभिवादन.